नमस्कार मी आशा आपण पाहता आहात डिस्कर डिव्ही न्यूज डिस्कर डिव्ही बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी कल्याण दिनांक बावीस फेब्रुवारी स्थानिक आणि तळागडातील खेळाडूंना वाव मिळवण्यासाठी आयोजित नमो चषक स्पर्धेला कल्याण पश्चिम मतदारसंघातून जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे या स्पर्धेमध्ये तब्बल तीस हजार खेळाडू सहभागी झाले असून अभिमानास्पद बाब असल्याचे गौरवदार केंद्रे पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी काल काढले भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने कल्याण पश्चिमेत चषक अंतर्गत कबड्डी स्पर्धेला केंद्रीय मंत्री कपिल पाटील उपस्थित होते गेल्या काही दिवसापासून कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात नवोचषक दोन हजार चोवीस अंतर्गत विविध स्पर्धा खेळवल्या जात आहेत या स्पर्धेमध्ये तब्बल तीस हजार इतक्या प्रचंड मोठ्या संख्येने खेळाडू सहभागी झाले आहेत माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या माध्यमातून अतिशय भव्य स्वरूपात या स्पर्धा होत असून त्यामध्ये नक्कीच उद्याचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू घडतील असा विश्वास ही केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केला यावेळी महाराष्ट्र प्रदेश भाजपाच्या कार्यालय मंत्री भरत राऊत यांच्या हस्ते कबड्डी स्पर्धेत विजेता संघ आणि उत्कृष्ट खेळाडूंचा बक्षीस देऊन गौरव करण्यात आला आतापर्यंत चित्रकला बुद्धिबळ फुटबॉल क्रिकेट कुस्ती शंभर ते चारशे मीटर धावणे बॅडमिंटन एकाकिका वकृत्व नृत्य कबड्डी आधी स्पर्धा संपन्न झाल्या आहेत तर पुढील दिवसात व्हॉलीबॉल कॅरम खेच, गायन या स्पर्धाही घेण्यात येणार आहे ज्याला आधी झालेल्या स्पर्धा इतकाच मोठा प्रतिसाद मिळत आहे खो खो पाठोपाठ कबड्डीतही नरेंद्र पवार यांनी दाखवले प्रावीण्य काही दिवसापूर्वी नमोचषकात झालेल्या खो खो स्पर्धेमध्ये माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या खो खोपटूचे प्रदर्शन घडवले होते राजकारणात एक कसलेला खेळाडू म्हणून अवलौकिक मिळवलेला माजी आमदार नरेंद्र पवार यांनी कालच्या कबड्डी स्पर्धेतही आपल्यातील कबड्डी कौशल्य दाखवून दिले प्रतिस्पर्धी संघावर चढाई करत अतिशय चप्पळपणे एक गडी बाद करत पवार यांनी आपले कौशल्य सिद्ध केले यावेळी भाजप युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीस निखिल चव्हाण महिला मोर्चा प्रदेश सचिव प्रिया शर्मा कल्याण शहर मंडळ अध्यक्ष वरुण पाटील कल्याण जिल्हा सरचिटणीस अमित धाकरस प्रेमनाथ म्हात्रे ठाणे जिल्हा ग्रामीण संपर्क प्रमुख राजाभाऊ पातकर कल्याण पश्चिम विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे माजी नगरसेवक अर्जुन म्हात्रे उपाध्यक्ष अनिल चौधरी स्वप्नील काटे कबड्डी स्पर्धे प्रमुख प्रताप ठुमकर सदा कोकणे प्रदेश अनुसूचित मोर्चा उपाध्यक्ष डॉक्टर राजूराम कल्याण जिल्हा युवा मोर्चा सरचिटणीस संदीप पाटील गौरव गुजर क्रीडा संयोजक संजय कारभारी व्यापारी आघाडी अध्यक्ष रवी गुप्ता उमेश पिसाळ विनोद मुथा राजेश ठानगे लिगल सेल उपाध्यक्ष ॲडव्होकेट समृद्धी ताडमारे महेंद्र मिरजकर समृद्धी देशपांडे स्नेहल सोपंकर दीपा शाह जनार्दन कारभारी मिलिंद सिंह अनंता पाटील अभिमन्यू पाटील ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन सर्वपंच शाळेचे व इतर कबड्डी खेळाडू संघ व्यवस्थापक क्रीडा शिक्षक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते रिपोर्ट न्यूज या होत्या न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद